नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बदल्याच्या सूड भावनेत तो जळत राहिला आणि संधी मिळताच भर चौकात त्याचा पाठलाग करत त्याच्यावर देशी कट्ट्यातून गोळ्या झाडल्या. दोन गोळ्यांनी त्याच्या छातीचा छेद केला आणि तो जागीच रक्ताच्या थारोळ्यात पडला. ही घटना नागपूरच्या सावरनेर तालुक्यात घडली असून या घटनेनंतर आरोपी बंदुकीसह पोलीस ठाण्यात हजर झाला आहे. 15 जून रविवार सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास नागपूरच्या सावरनेर तालुक्यातील खापा गावच्या बाजार चौकामध्ये एका तरुणावर गोळ्या झाडून निर्घृण खुनाची घटना घडली आहे, ज्यामध्ये तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. चेतन अशोक गागटे, वय 28, राहणार हनुमान घाट खापा, हा काल सकाळी गावात असणाऱ्या बाजार चौकामध्ये उभारला होता. त्यावेळी त्याची खबर अर्जुन शेषराव नील याला लागली. आधीच पाळत ठेवून त्याचा खात्मा करायचा प्लॅन आखलेल्या अर्जुनने त्याचा पाठलाग सुरू केला. चेतनजवळ स्वतःच्या सुरक्षेसाठी कोणतंही हत्यार नसल्याने तो भर रस्त्यातून पळत सुटला आणि गावात असणाऱ्या बाजार चौकामध्ये पोहोचला. मात्र काळ आणि वेळ दोघंही सोबत आले आणि गुन्हेगारी क्षेत्रात काम करणाऱ्या चेतनवर गुन्हेगारच असणाऱ्या अर्जुनने देशी बंदुकीतून 3 गोळ्या झाडल्या. त्यातील 2 गोळ्यांनी चेतनच्या छातीचा छेद केला आणि चेतन जागीच रक्ताच्या थारोळ्यात पडला. वास्तविक चेतन आणि अर्जुन यांच्यात मागील अनेक वर्षापासून दुश्मनी होती. तर मागील काही दिवसांपूर्वी या चेतनने अर्जुनवर चाकू हल्ला करत त्याची हत्या करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र अर्जुनच्या नशिबाची दोर मजबूत असल्याने तो गंभीर जखमी झाला, मात्र सुदैवाने तो बचावला होता. याच सूडबुद्धीने बदला घेण्याच्या भावनेतून अर्जुनने वेळेची वाट बघत बंदूक खरेदी केली आणि त्याच्यावर पाळत ठेवली. नेमकं काल सकाळी त्याला भर बाजारात काळाने गाठलं आणि अर्जुनने त्याचा अंत भर बाजारात केलाय. या घटनेनंतर अर्जुन नील हा स्वतः सावरनेर पोलीस स्टेशनला हजर झाला आणि घडलेल्या घटनेची पोलिसांना माहिती दिली आहे.